अंतराळवीर shubhanshu shukla आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचले आणि त्यांनी अभिमानानं तिरंगा अंतराळात फडकावला. तमाम भारतीयांसाठी हा अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस. मात्र shubhanshu shukla पुन्हा पृथ्वीवर केव्हा परतणार आणि कुठे उतरणार, अंतराळात त्यांनी काय काय केलं, जाणून घेऊयात या रिपोर्टमधून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. भारताने तब्बल एक्केचाळीस वर्षानंतर अंतराळात इतिहास रचला. ग्रुप कॅप्टन shubhanshu shukla यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पाय ठेवला आणि भारताचा तिरंगा फडकावला. मात्र आता shubhanshu shukla यांच्या परतीचे वेध तमाम भारतीयांना लागले, कारण ऐतिहासिक कामगिरी करून परतणाऱ्या shubhanshu shukla यांचा तमाम भारतीयांना अभिमान आहे आणि भारतासाठी हा एक ऐतिहासिक क्षणही आहे. shubhanshu shukla आणि त्यांचे सहकारी चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीवर परतणार आहेत. या सर्वांना स्पेसएक्स ड्रॅगन यान ग्रेस नियंत्रित पद्धतीने पृथ्वीवर आणण्यात येणार आहे. हे सर्व अंतराळवीर फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर अटलांटिक महासागरात सुरक्षितपणे उतरतील. हा प्रवास सुमारे सहा तासांचा असेल. या ठिकाणी nasa आणि एक्सियम चारचे टीम सज्ज असतील. हा टप्पा भारतीयांसाठी केवळ तांत्रिक बाब नाही, तर तो एक ऐतिहासिक टप्पा आहे. शुभांशू आणि त्यांच्या टीमने चौदा दिवसात दोनशे तीसहून अधिक फेऱ्या मारत साठहून अधिक प्रयोग केले. यापैकी सात प्रयोग हे इस्रोने तयार केलेले होते. यात मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये मेथी आणि मूग यांचे स्प्राउटिंग, पाण्यातील सूक्ष्मजीवांचे रिजनरेशन आणि स्नायूंच्या नुकसानावरील संशोधनाचा समावेश आहे. याशिवाय कर्करोग संशोधन, डीएनए दुरुस्ती आणि अंतराळातील मानसिक तणाव याचाही अभ्यास केला. हे प्रयोग भविष्यातील गगनयान मोहिमेसाठी अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. ही मोहीम भारताच्या अंतराळ कार्यक्रमासाठी मैलाचा दगड आहे. शुभांशू यांचा आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील अनुभव हा दोन हजार सत्तावीसच्या गगनयान मोहिमेला उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरणार आहे. भारताने पाचशे कोटी रुपये खर्चून ही संधी मिळवली, ज्यामुळे दोन हजार पस्तीस पर्यंत स्वतःचं अंतराळ स्थानक आणि दोन हजार चाळीस पर्यंत चंद्रावर मानव पाठवण्याचे स्वप्न सत्यात उतरवणं शक्य होणार आहे. एकूणच हा टप्पा भारतासाठी ऐतिहासिक असाच आहे, कारण शुभांशू हे एकशे शेहेचाळीस कोटी भारतीयांच्या आशा अंतराळात घेऊन गेलेत आणि ही मोहीम भारताला अंतराळातील महासत्ता बनवण्याच्या दिशेने टाकलेलं पाऊल आहे, असं खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. भारताची ही अंतराळ भरारी अंतराळ संशोधनासाठी निश्चितच प्रेरणा देणारी आहे. तेव्हा आता प्रतीक्षा आहे ते आपला लाडका अंतराळवीर shubhanshu shukla सुखरूप परत येण्याची. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.